नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज एक नवीन टॉपिक आणि इंटरेस्टिंग टॉपिकवर मी बोलणार आहोत. खूप छान टॉपिक आहे, तुम्हालाही कधी ऐकला नसेल आणि तुम्हालाही हा व्हिडिओ बघायला खूप आवडेल. मी हे टॉपिकवर असं सांगितलं तुम्हाला की बँकेतून कर्ज घ्यायचंय आणि हप्ते भरायची गरज नाहीये. मी पूर्ण शुद्धीत बोलतोय बरं का, खरोखर आहे अशा प्रकारचं असतं. तुम्हाला असं वाटेल मी काहीतरी चुकीची माहिती सांगतोय, असं काही नाही. बँकेतून कर्ज घेऊन हप्ते भरायची गरज नाही, हे खरोखर अशा प्रकारचं एक प्रोडक्ट बँकेकडे असतो आणि हे स्पेशली ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी खूप छान आहे, खूप छान कर्ज योजना आहे. परंतु होतं कसं की आपल्यापर्यंत ती माहितीच पोहोचत नाही. बँका अशा प्रोडक्टची जाहिरात करत नाही किंवा त्यांचा सेल्स पर्सन सुद्धा आपल्याला या गोष्टी सांगत नाही. आणि खूप छान प्रोडक्ट सर्व बँकांच्याकडे आहे हा बरं का, असं नाही की पर्टिक्युलर एखाद्या बँकेकडे आहे. नॅशनलाइज असेल, प्रायव्हेट बँक असेल, सर्व बँकांच्याकडे हा प्रोडक्ट आहे. तुम्ही कुठल्याही तुमच्या बँकेमध्ये, जवळच्या बँकेत जाऊन तुम्ही याच्याबद्दल चौकशी करू शकता. तर होतं कसं की अशा प्रोडक्ट्समध्ये बँकेवाल्यांना जास्त इंटरेस्ट नसतो, कारण त्यांना त्याच्यामध्ये जास्त पैसा मिळत नसेल म्हणून ते जास्त मार्केटिंग करत नाहीत. पण मित्रांनो, हे खरोखर आहे बरं का, बँकेतून कर्ज घ्या आणि हप्ते भरायची गरज नाही अशा प्रकारचा प्रोडक्ट आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच विषयी बोलणार आहे. पण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आहे. तर ज्येष्ठ नागरिकांचं वय किती पाहिजे वगैरे मी तुम्हाला सगळं याच्यामध्ये एक्सप्लेन करेल आणि हप्ते भरायची गरज कशी नाही याचं सुद्धा मी डिटेल सांगेन. तत्पूर्वी हा व्हिडिओ चालू करायच्या अगोदर माझी एक तुम्हाला विनंती आहे की आपलं जे चॅनल आहे Chala Paisa Yeu Dya, याच्यावर अशा प्रकारची व्हिडिओ मी दरवेळी टाकत असतो, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन नवीन फायनान्शियल प्रोडक्ट्सची माहिती होते, लोनची माहिती होते, त्याच्यानंतर बँकिंगचे प्रोडक्ट्स माहिती होतात, त्याच्यानंतर तुम्हाला घरातून बसून इन्कम कसा कमवायचा, अशा प्रकारचे व्हिडिओज मी नेहमी या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. तर प्लीज रिक्वेस्ट आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण मी नवीन एखादा व्हिडिओ बनवू तुम्हाला ताबडतोब मिळून जाईल. तर आता आपण व्हिडिओला सुरू करून देऊया. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा की घर आपल्याला तारण ठेवावं लागणार आहे. ओके, तर हे जे कर्ज आहे हे घरावर मिळणार आहे. तुमचं जे घर आहे, राहतं घर जे असेल ना, किंवा तुमच्याकडे एखादं एक्स्ट्रा घर असेल जिथं तुम्ही राहताय आणि दुसरं घर तुम्ही भाड्यानं दिलेलं आहे, असं सुद्धा घर तुम्ही बँकेला तारण ठेवावं लागेल. तर हे जे कर्ज आहे हे तारण कर्ज म्हणून आपल्याला मिळणार आहे. लक्षात आलं? तर याच्यासाठी आपल्या घराची जी एकूण किंमत आहे त्याच्या 60% आपल्याला मिळणार आहे. समजा एखाद्या घराचं आता कुठल्याही घराची जे व्हॅल्युएशन जर बघायला गेलं तरी समजा एक 10 लाख रुपये आपण एक अंदाज पकडला, ठीक आहे. 10 लाखाच्या 60% किती झाले तर 6 लाख रुपये. आता 10 लाख एवढ्या कमी किमतीत कुठलं घर येत नाही. आपण कमीत कमी 50 लाख रुपयाचं तर घर बघू. तर 50 लाख जर आत्ताचं घराचं व्हॅल्युएशन असेल तर 50 लाखाच्या 60% म्हणजे जवळपास तुम्हाला 30 लाख रुपयाचं लोन मिळणार आहे. बरोबर, हे कर्ज आहे. आता हे जे कर्ज आहे हे 10 ते 20 वर्षासाठी मिळणार आहे. लक्षात आलं का? कमीत कमी 10 वर्ष, जास्तीत जास्त 20 वर्षासाठी तुम्ही ते लोन घेऊ शकता. कर्जाची रक्कम जी आहे, आता हे कसं मिळतं बघा. कर्जाची रक्कम ही मासिक मिळणार आहे. ओके, कर्जाची रक्कम तुम्हाला मासिक मिळणार आहे. आता मासिक मिळणार म्हणजे कसं मिळणार, तर दर महिन्याला तुम्हाला ते अकाउंटला येणार. त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत बरं का. तुम्हाला जर एकदम पाहिजे असलं एकदम घेऊ शकता, ऑप्शन पाहिजे ऑप्शन. आता जनरली आपण लॅपमध्ये काय करतो, मॉर्गेज लोन मध्ये लॅप म्हणजे लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी, ओके, आणि MORTGAGE LOAN सेम शब्द आहेत ते. त्याच्यामध्ये आपण एकदम घर गहाण ठेवतो आणि घराची गहाण ठेवल्यानंतर जी रक्कम आहे ती आपण एकदम घेतो. याच्यापेक्षा याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला कर्जाची रक्कम ही मासिक मिळते. बरोबर आहे. आता याच्यामध्ये दर 5 वर्षांनी प्रॉपर्टीचं मूल्यांकन होतं. ओके, आणि जे काही तुम्हाला दर महिन्याला जे काही ती अमाऊंट मिळते कर्जाची, त्याच्यावर कुठलेही कर लागू होत नाही. आणि याच्यामध्ये कर्ज जो आहे ना, कर्ज दर जो आहे तरल आहे, तरल किंवा स्थिर असतो, म्हणजे तुम्ही फ्लोटिंग किंवा स्थिर असं म्हणतो. तुम्हाला कन्सेप्ट लक्षात आलं का बघा. जनरली कसं होतं की पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी आहे ना की बरेचसेच वयस्कर लोक राहतात. ओके, ह्या वयस्कर लोकांची जी मुलं आहेत ते फॉरेनला आहेत, बाहेरगावी आहेत, किंवा आजकाल गावामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ना वयस्कर लोक आहेत. काही कोकणात असतील किंवा कुठल्या खेडेगावामध्ये असतील की वयस्कर लोक राहतात आणि त्यांची जी मुलं आहेत ती आता सिटीमध्ये स्थिर झालेली आहेत किंवा फॉरेनला स्थिर झालेले आहेत. अशा लोकांचं होतं कसं की काही लोक रिटायर झालेले आहेत, 60च्या पुढे वय आहे त्यांचं, बरोबर आहे. आणि 60च्या पुढे वय गेल्यामुळे काय होतं की याला आपण रिव्हर्स मॉर्गेज कर्ज असं म्हणू बरं का, याला प्रोडक्टला. 60चे वय ज्यांचं वय पुढे असतं या लोकांना इन्कम सोर्स नसतो काही. ओके, इन्कम सोर्स काय नसतो, आणि जरी एखादे गव्हर्नमेंट वगैरे असेल तर त्यांना PENSION च्या माध्यमातून इन्कम असतो. तर या लोकांच्यासाठी स्पेशली हा प्रोडक्ट खूप चांगला आहे. तुम्ही बँकेत जायचं आणि बँकेत विचारायचं मला रिव्हर्स MORTGAGE LOAN घ्यायचं आहे, हे शब्द लक्षात ठेवा, रिव्हर्स MORTGAGE LOAN. ठीक आहे. आता याच्यामध्ये कसं होतं की अर्जदाराचं वय हे 60 पेक्षा जास्त असायला पाहिजे आणि त्याची जी बायको असेल किंवा नवरा असेल ते सह अर्जदार करायला जातो, त्याचं वय 58 पेक्षा अधिक असावं आणि स्वतःचं घर असावं, एवढीच इलिजिबिलिटी आहे. तुमचा इन्कम सोर्स नसेल तरी चालतंय, सगळ्यात महत्वाचं समजून घ्या, याच्यामध्ये इन्कम सोर्स विचारत नाहीत, फक्त तुम्हाला तुमच्याकडे प्रॉपर्टी स्वतःची असली पाहिजे. बरोबर आहे. आता याच्यामध्ये कन्सेप्ट चालतो कसं बघा की बँक काय करते, तुमचं जे घर आहे रिव्हर्स मॉर्गेज कर्जाच्या अंतर्गत तुमचं घर बँक त्यांच्याकडे ठेवून देते, ओके, तारण म्हणून. आणि त्याच्या बदल्यात समजा एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो, एक 50 लाखाचं घर आहे, ठीक आहे. 50 लाखाचं जे घर आहे ते तारण तुम्ही ठेवलं, 50 लाख ज्याची व्हॅल्युएशन आहे असं घर आपण बँकेला तारण ठेवलं, तर 50 लाखाचं व्हॅल्युएशन प्रमाण आपल्याला 30 लाख रुपये येतं, बरोबर. 30 लाख रुपये त्यांनी आपल्याला 60% लोन द्यायला पाहिजे. आता हे जे 30 लाख रुपये आहेत आपण त्यांना सांगू शकतो की पुढच्या 20 वर्षासाठी पाहिजे किंवा पुढच्या 15 वर्षासाठी पाहिजे, बरोबर आहे. तर त्याचं मंथली मध्ये डिवाइड होतं, म्हणजे एकदम आपल्याला 30 लाख देणार नाहीत. आपल्याला ते काय करतील, त्या 30 लाखाचं टोटल पुढचे किती आहेत समजा 20 वर्ष, 20 वर्ष गुणिले त्या 20 वर्षात किती मंथ आहेत, 12 दुनी 24, 240 महिने आहेत. तर त्या 30 लाख डिवाइड बाय 240 अशा पद्धतीने आपल्याला दर महिन्याला ते समजा एक 20-25 हजार रुपये समजा एक्झाम्पल आपल्या अकाउंटला जमा होणार, बरोबर आहे. ते लोन स्वरूपात होणार आहे, ते कुठलंही आपलं प्रॉफिट नाहीये, बरोबर आहे. आणि हे जे काही 20-25 हजार रुपये 30 हजार रुपये जे काही कॅल्क्युलेशन प्रमाणे जे आपल्या अकाउंटला येणार आहे ते लोन म्हणून येणार आहे, महिन्याच्या स्वरूपात येणार आहे, बरोबर. त्याला कुठलं तुम्हाला व्याज द्यायची गरज नाही, म्हणजे तुमचं घर तुम्हाला PENSION मिळवून देणार आहे. लक्षात आलं? हे 20-25-30 हजारामध्ये तुम्ही आरामशीर तुमची लाईफ जगू शकता, बरोबर. आता होतो कसं, समजा आपल्याला आता कर्ज परतफेड करायची नाही याच्यामध्ये, म्हणजे आपण जनरली कसं करतो, लोन घेतो, कुठलेही लोन घेतले की आपण दर महिन्याला हप्ते असतात, तिथंच नाही, बँकच तुम्हाला दर महिन्याला जे कर्ज आहे तुम्हाला ते दर महिन्याच्या स्वरूपात देणार आहे, बरोबर, तुकड्या तुकड्या तुकड्यामध्ये. आता आपण त्यांचा EMI कधी भरायचं, आपलं लोन कधी क्लोज करायचं, ते आपल्या डोक्यावर लोन आहे आपल्या म्हणजे घरावर, बरोबर आहे. आता ज्यावेळी काय होतं, ह्यातले जे वयस्कर दोघं लोक आहेत, समजा नवरा बायको असतील किंवा नवरा असेल फक्त, एखाद्या घरामध्ये बायको नसेल, दोघांपैकी एक कुणीतरी शिल्लक असेल, ओके. ते दोघं पण ज्यावेळी एक्सपायर होतील, ओके, ज्यांचा त्यांचा मृत्यू होईल, त्यावेळी काय करेल, हे जे बँक आहे, हे जे घर त्यांच्याकडे तारण ठेवलेलं आहे, हे त्याच्यावर ते जप्त करायचं किंवा ते विकायचं, हा बँकेकडे ऑप्शन असणार आहे. मग त्यावेळी बँक काय करते, ह्यांचे जे वारसदार असतात त्या वारसदारांना विचारते की हे घर तुम्ही सोडवून घेणार आहे का, एवढे एवढं लोन प्लस व्याज आहे झालेलं आहे त्यांचं, तुमच्या आई वडिलांचं, तुम्ही हे घर सोडून घेणार असाल तर बँकेला पैसे भरा आणि तुमचं तुमचं घर ताब्यात घ्या. जर तसं नसेल, ते सोडवू शकत नसतील, तर मग काय करेल बँक, काय करेल, ह्या प्रॉपर्टीचा लिलाव लावेल, ओके. त्या लिलावामधनं जे काही पैसे येतील त्या पैशामध्ये त्यांचं कर्ज जे आहे, जे त्या कुटुंबाने घेतलेलं, दोघांना वयस्कर लोकांनी जे रिव्हर्स मॉर्गेज जे घेतलेलं होतं, ते कर्जाची त्यातनं रक्कम वजा होऊन जाईल, जे कर्ज प्लस व्याज, आणि ज्यातनं जी काही उरलेली रक्कम असेल ती त्यांच्या वारसदाराला दिली जाईल. तर अशा प्रकारे अतिशय इंटरेस्टिंग हा रिव्हर्स मॉर्गेज कर्ज आहे. तुम्हाला मी खूप सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर अजूनही कोणाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला प्रश्न विचारू शकता. आणि जे लोकांना हे घ्यायचं आहे त्यांनी प्लीज आजच्या आज तुम्ही बँकेमध्ये जावा, एखादी बँक तुम्हाला कदाचित रिस्पॉन्स करणार नाही, दुसऱ्या बँकेत जावा, दुसऱ्या नाही तिसऱ्या जावा, परंतु ह्या प्रोडक्टची माहिती तुम्ही बँकेतून प्रॉपर घ्या. हा खूप छान प्रोडक्ट आहे. वयस्कर लोक ज्यांना बरेच त्यांची मुलं सांभाळत नाहीत, त्यांच्या नावावर घर असतं तर, किंवा त्यांची मुलं बाहेर असतात आणि कधी कधी हे लोक स्वाभिमानी असतात आणि हे स्वाभिमानी लोक शक्यतो स्वतःचा आतापर्यंत त्यांनी स्वतःच्या जीवावर जगलेले असतात, स्वतःच्या कमाईवर जगलेले असतात. त्यामुळे त्यांच्या सुनाचं किंवा मुलाचं कर्ज काही पैसे घ्यायची इच्छा नसते. तर अशा सर्वांच्यासाठी हे खूप रिव्हर्स मॉर्गेज कर्ज खूप छान आहे. मला खूप आवडलं ही माहिती तुम्हाला देताना, मलाही खूप आवडलं जेव्हा मलाही समजलं. तर प्लीज तुम्ही तुमच्या सर्व मित्रांच्या, जे वयस्कर मित्र आहेत जे, त्यांना सगळ्यांना ही माहिती शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व मित्रांच्यात पाठवून द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.